नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे अवकाळी 56 क्विंटल किमान दर 3400 रुपये, कमाल दर 4640 रुपये, सर्वसाधारण दर 4640 रुपये जात आहे हायब्रिड सोयाबीन. पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड अवकाळी 156 क्विंटल किमान दर 2501 रुपये, कमाल दर 5011 रुपये, सर्वसाधारण दर 4575 रुपये जात आहे हायब्रिड सोयाबीन. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाळी 34 क्विंटल किमान दर 4525 रुपये, कमाल दर 4780 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती अवकाळी 1584 क्विंटल किमान दर 4550 रुपये, कमाल दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4625 रुपये जात आहे लोकल सोयाबीन.